देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं स्वागत करते. त्याचबरोबरीने आज या सभेसाठी आवर्जून उपस्थित असणारे ज्यांचे आशीर्वाद मला लाभले ते आपले मंत्री नामदार रामदासजी आठवले, मंचावर उपस्थित असणाऱ्या आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे, मंचावर उपस्थित सन्माननीय आमदार जयदत्त अण्णा क्षीरसागर, मंचावर उपस्थित असणारे आदरणीय भीमरावजी धोंडे, आर टी देशमुख, मंचावर उपस्थित सन्माननीय आमदार लक्ष्मण अण्णा पवार, संगीताताई ठोंबरे, शिवा संघटनेचे सन्माननीय मनोहरजी धोंडे, भाजपचे जिल्हा अध्यक्ष रमेश भाऊ पोकळे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सचिनजी मुळूक, आरपीआयचे पप्पूजी कागदे, रासपचे बालासाहेब दोडतलेजी, रयत क्रांतीचे मोरेजी, सन्माननीय मंच आणि या कार्यक्रमासाठी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असणारे माझे वडीलधारे मंडळी, युवा बांधव आणि माता भगिनींनो, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मला आजकाल एकच प्रश्न विरोधकांचा सारखा माझ्या कानावर पडतो की साडेचार वर्षात काय विकास केला, काय विकास केला. हा प्रश्न सातत्याने मला विचारला जातोय. तर मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे की मी केलेले रस्ते दिसतायत का नाही दिसतायत? रस्ते दिसताय ना? ज्या ठिकाणी हे सभेला जातात विरोधक आपल्या गाड्या घेऊन भरधाव वेगाने, त्या सभेच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी ज्या रस्त्यावरून यांच्या गाड्या जातात त्या गाडीच्या टायर खाली बघा रस्ता कोणी बनवलाय. आज आपल्या जिल्ह्यामध्ये दहा राष्ट्रीय महामार्ग आणि अकरा सी आर एफ चे रस्ते, अकरा हजार कोटींचे रस्ते गेल्या साडेचार वर्षामध्ये या जिल्ह्यात आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हा विकास नाही आहे का? ज्या रेल्वेचं स्वप्न बीड जिल्ह्याने अनेक वर्ष बघितलं, ज्या रेल्वे आणण्यासाठी स्वर्गीय केशर काकू, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी अथक प्रयत्न केले, ती रेल्वे आज प्रत्यक्षात दिसतेय. बीड जिल्ह्याची वेस ओलांडून आष्टी तालुक्यात आलेली आहे. हा विकास नाहीये का? मला विकासाच्या विषयी प्रश्न विचारांना ना मला विचारायचंय, अहो पंधरा वर्ष गल्ली ते दिल्ली तुमची सत्ता होती, आता जाऊन त्या रेल्वेची लांबी मोजताय वीस किलोमीटर झाली का बावीस किलोमीटर झाली. स्वतःच्या काळामध्ये तुम्ही वीस सेंटीमीटर तरी रेल्वेचे रुळ टाकण्याचं काम केलं होतं का?
आज रेल्वे जिल्ह्यात आली तर तुमच्या पायाखालची वाळू सरकताना दिसतेय आणि म्हणून तुम्ही बेछूट आरोप करताय. आपल्या सरकारवरती सातत्याने शेतकरी विरोधी असण्याचा आरोप हे विरोधक करत असतात. आज शेतकऱ्याच्या जमिनीचा पोत बघण्यासाठी सॉइल हेल्थ कार्ड पासून ते शेतकऱ्यांना माफक दरामध्ये बी बियाणं खतं उपलब्ध करून देणे, शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव देणे आणि दुष्काळाच्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला दुष्काळी अनुदान, पीक विम्याच्या बाबतीत मदत करणे ही कामं सरकारने केलेली आहेत. हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार वाटतं तुम्हाला? मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे, आज आता नवीन अनुदान जमा झालंय का नाही शेतीच्या खात्यात? हा, परवा मी गेले होते एका रॅलीमध्ये. मी रॅलीत जात असताना डीसीसी बँकेच्या शाखेसमोर काही वृद्ध माणसं उभी होती. मी त्यांना नमस्कार घातला, त्यांनी मला नमस्कार घातला. मी म्हटलं, काय दादा कशासाठी बँकेत? नाही ताई जरा काम होतं. मला वाटलं आता नाही ताई जरा काम होतं म्हणजे ह्याचं काहीतरी बँकेत अडकलेलं दिसतंय. म्हणलं काय काम होतं दादा? नाही ताई दुष्काळाचं अनुदान आलंय ते उचलायला आलं होतं. मी म्हणलं पेन्शनचे आले का बावीसशे रुपये? हो हो ताई आले आले आले. म्हणलं तुमच्या खात्यावर पेन्शनचे बावीसशे रुपयाचा पहिला हप्ता जमा झालाय का नाही झालाय? यापूर्वीच्या कोणत्याही सरकारनी शेतकऱ्याला पेन्शन सुरू करण्याची कल्पना यापूर्वीच्या कोणत्याही सरकारला, पंतप्रधानाला आली होती का? मग जे जे सरकार शेतकऱ्याला पेन्शन सुरू करण्याची संकल्पना राबवतं ते सरकार शेतकरी विरोधी कसं काय असू शकतं? आणि आज शेतकऱ्यांचा इलेक्शन पुरता पुळका आलेल्या लोकांच्या शेतकऱ्यांसाठी काढलेल्या संघर्ष यात्रा आठवून बघा जरा. एसी बसमध्ये ह्यांचे नेते एका बसमध्ये बसलेले ही ह्यांची शेतकऱ्यासाठीची संघर्ष यात्रा. सरकार तर आज शेतकऱ्यांसाठी जे करतंय ते करतच आहे, परंतु GopinathMunde प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सातत्याने गेली चार वर्ष महाआरोग्य शिबिर राबवतोय की जेणेकरून दुष्काळग्रस्त गरीब जनतेला आपल्या आरोग्याविषयी खर्च करावा लागू नये. आज या माध्यमातून दोन लाख लोकांना या शिबिराचा फायदा झालाय. पंचवीस हजार पेक्षा जास्त लोकांची ऑपरेशन या शिबिरामध्ये मोफत करून दिलेली आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा GopinathMunde प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवला. त्या विवाह सोहळ्यामध्ये एकोणनव्वद जोडप्यांची लग्न लावून दिलीत, म्हणजे एकशे अठ्ठ्याहत्तर कुटुंबांना ह्याचा फायदा झालेला आहे. GopinathMunde प्रतिष्ठानच्या माध्यमातून गरीब होतकरू मुलांच्या शिक्षणाचा खर्च सुद्धा आम्ही करतो. शेतकऱ्याचा पुळका असणारे आणि स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेणाऱ्यांना माझा सवाल आहे की तुम्ही आजपर्यंत कोणत्या शेतकऱ्याची मदत केली आहे आणि कोणत्या शेतकऱ्याच्या तुम्ही घराला आधार दिलाय, हा प्रश्न जरूर येणाऱ्या काळामध्ये जनतेने त्यांना विचारणं आवश्यक आहे. आज शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून सरकारने अनेक योजना राबवल्या आहेत आणि त्याच बरोबरीने महिलांना सुद्धा मोठ्या प्रमाणात या सरकारने फायदा देण्याचं काम केलंय. आज माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, दोन हजार चौदा सालच्या पूर्वी कोणाकोणाच्या घरासमोर शौचालय होते? हात वरती करा जरा. आणि आज कोणाकोणाच्या घरासमोर शौचालय आहेत? हात वरती करा.
ज्यांच्या ज्यांच्या आहेत सगळ्यांनी करा, पुरुषांनी केलं तरी चालतंय, महिलांनीच करायचं असं काही नाहीये. आज शंभर टक्के लोकांच्या घरासमोर शौचालय आहेत. बीड जिल्हा हगणदारी मुक्त झालेला आहे. ही एक सुरुवात आहे आपल्या घरातल्या आपल्या आईचा, आपल्या बहिणीचा, पत्नीचा, मुलीचा सन्मान करण्याची. उत्तर प्रदेशमध्ये या शौचालयांना शौचालय नाही लज्जाघर म्हणण्याची पद्धत आहे. इतका चांगला विचार, इतकी चांगली संकल्पना, इतकी चांगली योजना हे सरकार राबवत आहे. आणि उज्ज्वलाच्या माध्यमातून गॅस कोणाकोणाच्या घरी आलेत, हात वर करा बरं. ह्या प्रश्न माझा सगळ्यात आवडता आहे सर. आणि सगळ्यात मजेची गोष्ट अशी आहे की महिला इतक्या मोठ्या प्रमाणात हात वर करत नाही जितक्या मोठ्या प्रमाणात पुरुष हात वर करतात. उज्ज्वला गॅसचा फायदा हा पुरुषांना जेवढा झालेला आहे तेवढा महिलांना झालेला दिसत नाही. कदाचित गॅसवर पटपट स्वयंपाक करून बायका भांडायला मोकळ्या झाल्यात म्हणून ह्यांना जाणवायला लागले असं मला वाटतंय. आज विकासाची अनेक कामं केलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यासाठी सिंचनाचे प्रकल्प राबवणं असेल, कृष्णा खोऱ्याचं पाणी जिल्ह्यात आणण्याचा विषय असेल, जिल्हा परिषदेच्या शाळांचा दर्जा सुधारण्याचा विषय असेल किंवा जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे उभे करण्याचा विषय असेल, आज जिल्ह्यामध्ये रस्ते आणि रेल्वे हे दळणवळणाची साधनं सुधारून आम्ही जिल्ह्याच्या उद्योगाच्या पायाभरणीचं काम केलंय. येणाऱ्या काळामध्ये इथे नवीन उद्योग उभे करावे, विशेषतः केज आणि माजलगाव तालुक्यांना टेक्स्टाईल झोन बनवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि हे प्रयत्न करत असताना तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज पडणार आहे. उद्याच्या अठरा तारखेला आपलं मतदान आहे लोकसभेचं. या मतदानाच्या दिवशी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप, रिपाई आणि रयत क्रांती या महायुतीची अधिकृत उमेदवार म्हणून मी डॉक्टर प्रीतम गोपीनाथ मुंडे ही तुमच्या समोर आज तुमची उमेदवार म्हणून तुमच्या समोर केलेल्या कामाच्या जोरावर तुमचे मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी उभी आहे. जयदत्त अण्णांनी सांगितलं त्याप्रमाणे माझं नाव मतपत्रिकेवर नंबर एक ला आलेलं आहे. तुमच्या लेकीला नंबर एकचं मतदान घेऊन दिल्लीत परत पाठवणं ही सगळी तुमच्या सगळ्यांची जिम्मेदारी आहे. तुम तुमच्या जीवावर मुख्यमंत्री साहेबांना शब्द देऊ ना की बीड जिल्हा बीड जिल्हा पुन्हा एकदा नवा रेकॉर्ड कायम करणार आहे, करणार आहे का नाही? मग आता ताई साहेबांना बिनधास्तपणे दुसऱ्या प्रचाराला जाण्याची परवानगी आहे ना? तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमची लेक बीड जिल्ह्याचा आवाज पुन्हा एकदा संसदेमध्ये बुलंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढं वचन तुम्हाला या ठिकाणी देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.